आज चौथा गुरुवार होता आणि उपवास सोडण्यासाठी आपण पूर्ण असं उपवासाचं जेवण बनवलं होतं. मी मिसेस माझी ऑफिसला गेली होती, ती येईपर्यंत मी सगळं जेवण तयार केलं. तर बघूया आपण कोणते कोणते पदार्थ आणि किती वेळ लागला बनवण्यासाठी. चला तर बघूया. बघा, चार माणसं आहेत आमची, त्यासाठी एका कुकरमध्ये डाळ घेतले. डाळीमध्ये तूर आणि मुगाची डाळ मिक्स आहे. एक पेलाभर तांदूळ घेतलेत आणि आता आपण कुकर लावायचं आहे. स्वच्छ तांदूळ धुवून भातसुद्धा लावायचा आहे. आणि आपलं काही स्टुडिओ नाही आहे, घरचंच किचन आहे, त्यामुळे थोडासा पसारा इकडे तिकडे तुम्हाला दिसत. कृपा करून निगेटिव्ह कन कमेंट कोणी टाकू नये. तर चला मित्रांनो, आता आपण सुरुवात करणार आहोत. सगळ्यात पहिले डाळ धुवून घेऊया, नंतर भात म्हणजे तांदूळ धुवून भात शिजायला लावूया आणि नंतर आपण भाजीचा मसाला बनवायला घेऊया. तर बघा, आपले तांदूळ धुवून झाले. एक बाजूला तांदूळ ठेवले, दुसऱ्या बाजूला डाळीचा कुकर लावलेला आहे आणि कुकरला आपल्याला दोन शिट्ट्या द्यायच्या आहेत, म्हणजे आपली डाळ पूर्णपणे गळेल. त्यानंतर आपण तोपर्यंत राईस होईपर्यंत ओल्या भाजीचा आपण मसाला बनवायचा. बघा, मी किसलेलं खोबरं ओलं घेतले, त्यात अर्धा कांदा, दोन मिरच्या, त्यानंतर लसूण, थोडासा अद्रक, त्यानंतर चवीनुसार अद्रक घ्या, तुम्हाला जेवढं पाहिजे असेल, किंवा भाजलेलं सुकं खोबरंसुद्धा घेऊ शकता तुम्ही. तर आपण ओलं वाटण लावतोय, त्याच्यामध्येच आपण हळद, लाल मसाला, त्यानंतर गरम मसाला, किचन किंग हे सगळे मसाले आपण या वाटणातच टाकून घ्यायचे आहेत सध्या तरी. नंतर जे लागणार आहेत फोडणीला ते आपण नंतर टाकू. थोडंसं जिरं टाकले आणि आता आपण याला वाटून घेऊया. तर बघा मित्रांनो, आपलं वाटण वाटून झाले. आता आपण मेथीची भाजी बनवायची आहे. त्यासाठी बघा, मी मेथी स्वच्छ साफ करून घेतलेली आहे आणि आता मेथीच्या भाजीसाठी एक मीडियम साईज कांदा मस्त बारीक कापून घेऊया. तुम्हाला दोन पाहिजे तर दोन कांदे कापू शकता. एकच जुडी होती मीडियम साईजची म्हणून मी एकच कांदा घेतला आहे मीडियम. त्यानंतर तीन ते चार मिरच्या घेतलेत. बघा, मिरच्या पण किती बारीक पाहिजे, मी बारीक नाही कापणार आहे, थोड्या थोड्या मोठ्या ठेवणार आहे, कारण दोन लहान मुलं आहेत आणि ही खूप तिखट मिरची आहे. तर बघा, आपला डाळीचा कुकर झालेला आहे आणि आता आपण मेथीची भाजी बनवायला घेणार आहोत. त्याच्यासाठी मी एक कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकूया. बघा, भाजीला थोडंसं तेल टाकून घेतलंय. त्यानंतर आपली मेथी धुवून झालेली आहे स्वच्छ अगदी. तुम्हाला जेवढं तेल पाहिजे थोडंसं तेल कमीच टाका, कारण पालेभाजी आहे. बघा, त्याच्यामध्ये आपण मिरची टाकली आणि कांदा टाकलाय. कांदा आणि मिरची चांगलं परतून घ्यायचं आहे.
बघा आपला कांदा आणि मिरची परतून झाल्या. आता ह्याच्यामध्ये आपण भाजी टाकायची. मी थोडीशी भाजी कट केली, म्हणजे थोडी थोडी, एकदम बारीक नाही, असं आधीमधी थोडंसं सुरीने कापून घेतलेली आहे. आणि आमची दोन्ही लहान मुलं काय मेथी खात नाहीत, एक खातं एक खात नाही, त्यामुळे मी एकच जोडीची मेथीची भाजी बनवली. बघा व्यवस्थित झाली आहे, पाणी नाही सुटलं आहे कुठंच अजून तरी. आणि आता थोडंसं आहे ना मीठ टाकूया चवीनुसार. बघा भाजी केव्हाही आहे ना पन्नास टक्के शिजली की त्याच्यानंतर मीठ टाकायचं आपल्याला, म्हणजे जास्त किंवा कमी याचा अंदाज आपल्याला लवकर येतो. तुम्ही अगोदरच टाकलात तर त्या भाजीला पाणी पण सुटतं आणि अंदाज मिळत नाही. आपली आपली पद्धत आहे प्रत्येकाची. आणि आता ही भाजी आपल्याला वाढवायची आहे थोडीशी, म्हणून काय करणार आहोत आपण, मी थोडासा नारळ किसून घेतलेला आहे ओला, ते बघा हे ओला खोबरा टाकतोय मी. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि झाकण मारून थोडा वेळ ठेवून देऊया. तर बघा दोन ते तीन लोकांना एक जोडी भाजी व्यवस्थित पुरेल, मला तरी वाटतं पुरेल, कारण आपल्या जेवणामध्ये दुसरी आपण छोल्याची भाजी बनवणार आहे. तर बघा झाकून ठेवले थोड्या वेळासाठी आणि आता आपण झाकण उघडलेलं आहे. बघू शकता तुम्ही भाजीचा सुगंध तर खूप छान सुटला आहे, प्लस रंग पण तुम्ही बघू शकता. अगदी पारंपरिक कोकणी पद्धतीची मेथीची भाजी तयार झाली आहे आपली. काही लोक शेंगदाणेसुद्धा टाकतात. मित्र चला आता आपण डाळीचा कुकर बघायचा आहे. तर डाळ आपली दोन शिट्ट्यामध्ये व्यवस्थित गळून तयार झालेली आहे आणि आता आपण लगेचच तिला तडका लावणार आहोत. मी थोडीशी तिला व्यवस्थित मिक्स करून घेतोय. एक पातेलं ठेवलं आहे, त्याच्यामध्ये तेल आणि राई, जिरं. राई तडतडली की लगेच जिरं टाकायचं आहे. बघा जिरं जिरं अगोदर का नाही, कारण जिरं लगेच हे होतं. मिरची, त्यानंतर ठेचून घेतलेला लसूण, कढीपत्ता. तुम्हाला बारीक लसूण पाहिजे तर बारीक टाकू शकता. थोडंसं हिंग, त्याच्याने चव खूप छान येणार आहे फोडणीच्या वरणाला. तर व्यवस्थित तडतडून द्या. त्याच्यानंतर आपण थोडीशी हळद टाकली आहे रंग येण्यापुरता आणि लगेचच तडका लावला आहे. तर तडका लावून झालेला आहे आपला आणि आता व्यवस्थित तिला बॉईल करायचे आहे. बघा मीठ चवीनुसार, त्यानंतर त्याच्यातच कोथिंबीर.
बघा केवढी जाड पाहिजे, पातळ पाहिजे ते पातळ पाहिजे तर पाणी टाका, जाड पाहिजे तर थोडीशी आटवा. तर मी कोथिंबीर टाकून घेतले आणि उरलेलं भाजीचं थोडं खोबरं होतं म्हणून मी ते खोबरं टाकून घेतले, जेणेकरून थोडीशी डाळसुद्धा आपली जाड होणार आहे. तर आपलं असं फोडणीचं पारंपरिक वरणसुद्धा तयार झालेलं आहे. एक मेथीची भाजी झाली आणि वरण झाले, तिकडे भातसुद्धा झाला आहे. तोपर्यंत आपण आता पोळी भाजी बनवायला घेऊया, म्हणजे रश्श्याची. तर रश्श्याच्या भाजीसाठी बघा मी तोच डाळीचा कुकर ठेवला आहे, धुवून घेतला आहे. कुकरमध्ये बनवायचं कारण असं आहे की लगेच होणार, वेळ आणि गॅस दोन्ही वाचणार आहे आपलं. तर छोले आहेत आणि त्याच्यामध्ये एक बटाटा छोटा कापून घेतला आणि एक छोटासा वांग, ते स्वच्छ धुवून घेतले. चला तेल झालं की लगेच जिरं टाकून घेऊया. हे बघा जिरं तडतडलं की लगेच कांदा जो मी स्लाईस बारीक कापून घेतलेला आहे आणि कांदा व्यवस्थित परतून किंवा फ्राय करून घ्या. तर कांदा फ्राय झाला की आपण लगेच त्याच्यामध्ये एक मीडियम साईज टोमॅटो घेतला आहे आणि तो टोमॅटो चॉप केला आहे, मी बारीक कापलेला आहे. कांदा आणि टोमॅटो जोपर्यंत भाजत आहेत कढीपत्ता टाकला आहे, थोडीशी कोथिंबीर. कोथिंबीर फोडणीला टाकल्याने तिचा रंग बदलत नाही, वरून तर टाकायचीच आहे आपल्याला. बघा हळद, लाल तिखट, त्यानंतर थोडासा किचन किंग मसाला, चवीनुसार गरम मसाला आणि व्यवस्थित मसाले परतून घ्यायचे आहेत. जास्त गॅस फास्ट ठेवू नका, नाहीतर मसाले जळतील आणि आपली भाजी काळी होईल. आता आपण मगाशी करून घेतलेलं जे वाटण आहे ते वाटण थोडं जास्तच झाले, पण मी मला जेवढं पाहिजे तेवढं मी टाकलंय, अंदाजाने टाकून घ्या. तर बघा वाटणसुद्धा व्यवस्थित फ्राय झाले, कारण आपला कच्चा मसाला होता, ओला होता, म्हणून व्यवस्थित फ्राय केलं. त्याच्यानंतर आपण छोले, वांगा आणि बटाटा जे मेन मटेरियल आहे ते आपण आता मसाल्यामध्ये व्यवस्थित फ्राय करून घ्यायचं आहे. बघा फ्राय झालं की तुम्हाला केवढा रस्सा पाहिजे तेवढं पाणी ॲड करा. तर मी बघा थोडंसं अजून टाकावं लागेल. ओके, तर आपल्याला ही लेअर आपल्याला पाहिजे, ही लेंथ पाहिजे, म्हणून आपण आता काय करणार आहोत, थोडीशी कोथिंबीर आणि चवीनुसार मीठ आताच टाकून घ्यायचं आहे आणि दोन शिट्ट्या काढायच्या आहेत. दोन शिट्ट्यामध्ये आपली भाजी जाणार होणार आहे आणि मग आपण उपवास सोडायला मोकळे. फक्त मी चपाती दाखवणार आहे दाखवणार नाही आहे, कारण पूर्ण उपवासाची थाली दाखवतोय ना.